विषय असा आहे की जर आज आम्ही तुम्हाला दिलं न एक दीड दोन महिन्यात आम्हाला तुमच्या पिकात बदल दिसले नाहीत, आम्ही ह्या कंपनीचं नाही मार्केटमधल्या कुठल्याच कंपनीचं काम करू शकत नाही जरी कंपनी पगार देत असली. तुम्हाला स्पष्ट सांगतो, आमच्या जागेवर तुम्ही जरी असले तरी नाही करू शकत.
बघा. बघ.
कारण मला काय म्हणायचं आहे, देऊ शकतो पण परत जाऊ शकत नाही, तिथं ते करायचं का?
हां.
आणि त्या दृष्टीने ह्याचा अनुभव ह्यांना आहे म्हणून तो पहिला व्हिडिओ निघाला. जर ह्याचा अनुभव उद्या येणारा दिवस जर आपला नाही तर आजचा दिवस तरी आपला तिथं वाया का घालवायचा?
का घालवायचं? खरं आहे.
नाही घालू शकत कोणीच.
नाही घालवू शकत.
तर त्या दृष्टीने हे काम चाललेलं आहे आणि खूप शेतकऱ्यांना आपल्या ह्या वापरा बायो ऑरगॅनिकच्या माध्यमातून आमची तुम्हाला विनंती आहे, आमचे हे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील, हे आम्ही हे अं, शेतकऱ्यांसाठी काम करतोय, कंपनी शेतकऱ्यांसाठी काम करते असं तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये जर शेतकरी काही ग्रुप असतील, काय शेतकरी आपले शेती करत असताना फेल चालल्यात हे तुम्हाला जाणवत असेल तर अशा शेतकऱ्यांना हे वापरा बायो ऑरगॅनिकचे व्हिडिओ ते लिंक शेअर करा त्यांना, जेणेकरून तुमच्या एका लिंकमुळं जर काय शेतकऱ्यांचं केलेला खर्च, गेलेला वेळ, खाल्लेलं वय पिकाने, जर तो व्हिडिओ बघून तो शेतकरी वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन वापरून जर तो शेतकरी वाचत असेल तर खूप मोठं पुण्य लागणार आहे.
हं, हं. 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 हं, हं. हं. हं, हं. ठीक आहे, ठीक.
आणि पुण्याचा पारा सगळ्यांनी थोडा थोडा करावा असं मला वाटतं.
खरं खरंच आहे.
कारण थोडं ते आपण म- मराठी म्हणे ना, पाटी एखादी उचलायची असेल तर थोडं थोडं हात सगळ्यांनी लावला तर ती सहज उचलली जाते, मग ती किती जड असू दे.
जाते. किती जड असो.
तर शेतकऱ्याला वाचवण्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी थोडं थोडं जर हात लावला तर आपण अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू. तुम्हाला काय वाटतं?
अगदी बरोबर आहे. तुम्ही बोललेलं अगदी बरोबर आहे.
कारण आम्ही किती जरी प्रयत्न केला तर आम्ही किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे.
काय?
पण आमच्या जागेवर जर तुम्ही सांगितलं की मी साहेब रिझल्ट घेतलाय, वापरले आणि तुम्ही लबाड काय वाटत असेल तर माझा प्लॉट बघायचा तर मी म्हणतो आमचं बोलण्याचा वेळ वाचन, आपण आपल्या शेतकरी मित्रांना वाचू.
हो.
आम्ही मग कुठल्याही शेतकऱ्याने आम्हाला कॉल केला, काय केलं, आम्ही त्या प्लॉटवर जाऊ, एक तास अर्धा तास दहा मिनिटं वेळ देऊ.
हं.
पण शेतकऱ्याने शेतकऱ्यांनी सांगितलं तर आपण एकमेकाचा वेळ वाचू, ह्याच्या पुढं काय, बरोबर आहे का नाही?
हो. खरंच आहे. हं.
पण माझं वैयक्तिक मत काय आहे, तुम्हाला पटतंय का सांगा, की ज्यांचे प्लॉट खालीवर झालेले आहेत, वय खाल्लेलं आहे आणि एक आता अशी अं, एक अं, शाश्वती वाटाणा की आपला प्लॉट आपल्याला अपेक्षित उत्पादन देईन का नाही, एक स्वतःच्या मनाला सगळ्याच गोष्टीची जाणीव असते.
हं. हं. हं, हं. असते.
त्यावेळेस तरी माझं वैयक्तिक मत आहे की तुम्ही वापरा बायो ऑरगॅनिकला स्वीकार. तुम्हाला काय वाटतं ह्याच्यात?
आपण तर आपण तर शंभर टक्केच करणार.
नाही नाही तुम्ही करणार, पण मी आपल्या शेतकरी मित्रांसाठी माझं एक कळकळीची विनंती कुठली आहे की तुम्ही सक्सेस आहेत, तुम्ही नका वापरू.
शंभर. हं. हं, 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 हं.
समजा केळीमध्ये तुम्ही सक्सेस आहेत, बुंदा मोठा आहे, वय खाल्लेला नाही, काय नाही, तुम्ही नका वापरू.
बरं.
पण ज्यांची काही केळी खालीवर झालेली आहे, आतापर्यंत ह्याला खूप खर्च झालेला आहे, हा गेलेला खर्च आपल्याला बाहेर काढायचा आहे, त्यावेळेस तरी आपल्याला म्हणजे ज्यावेळेस सा- शाश्वती वाटत नाही की आपल्याला आता हे उत्पादन दिन का नाही अपेक्षित, त्यावेळेस तरी वापरा बायो ऑरगॅनिकला स्वीकारा.
हं, हं, हं. हं, हं. हं. बरोबर आहे. हं.
ह्याच्यात तुम्हाला काय चुकीचं वाटतं?
काही सुद्धा चुकीचं नाही. बरोबर आहे.
कारण मला काय म्हणायचं बघा, समजा आता हा पेन आहे, हा इथं पल्ला,
हं. हं.
हं.
हुडाकला पाहिजे कुठं?
तिथं इथंच हुडाकला पाहिजे ना.
आता ही जागा सोडून जर मी म्हणलं माझा पेन हरवला, माझा पेन हरवला, इकडं हुडाकला तर गावन का?
नाही नाही हं. नाही गावात.
नाही गावात. मी तुमच्याकडून हे उत्तर का काढतोय माहिती आहे का, की आपण खर्च केलाय केळीवर तर आपल्याला केळीतनंच खर्च बाहेर काढायचा आहे.
हं, हं, हं. खरं आहे ना.
म्हणजे ह्या जमिनीत आपण ह्या जमिनीवरती खर्च केलाय केळीसाठी, तर ह्या मातीत आपण पैसे घातल्यात, आपल्याला पैसे कुठनं बाहेर काढायचे?
हो. ह्यातनंच काढायचं.
जिथं हरवलंय तिथंच हुडकायचंय ना. म्हणजे जिथं खर्च केला तिथनंच जर आपण काढू शकतोय तर शंभर टक्के आपण सक्सेस.
हं, हं. बरोबर आहे.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
जरा आपलं नाव, गाव, पत्ता सांगा मोठ्या आवाजात.
माझं नाव आहे माधव नारायण शिंदे, राहणार माळेगाव. आणि ही बाग लावली म्या.
बाग लावून अं, किती दिवस झाले अंदाजे?
अंदाजे बघा हे चौथा महिना चालू आहे.
म्हणजे कुठल्या महिन्यात लावली होती?
अं, एक एप्रिलला.
एक एप्रिलची लागण आहे.
हां.
तर ही टेम्परेचरमुळं आपल्या प्लॉटचं वय खाल्लंय समजा.
बर बर.
काय रोप महिन्याची बी असल्याने दिसेना ती.
हो बरोबर आहे.
काय रोप आहे ती अं, कमरेच्या मापाला आहे ती म्हणायचं काय.
हां हां बरोबर.
तसं बी काय ही नाही.
हां.
तर आपण अं, ह्या प्लॉटला आजपासून वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन वापरणार आहे.
बर, हो वापरणार आहे.
तर आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत?
अपेक्षा म्हणजे काय, आता हे प्लॉटची बसला आहे, खालीवर झालेला आहे की थोडं थोडं चांगल्या प्रकारे थोडं रांकीला लागावं.
हां, आता खालीवर जे झालेलं आहे ते काय समजा टोटल संघ माल निघत नसतो.
हां. हं, हं. नाहीच की हां.
ते काय आता दीड दीड एक महिना तरी हार्वेस्टिंग चालणारच आहे.
माग मग.
पण दीड एक महिन्यात तरी हार्वेस्टिंग व्हावे के, कारण दीड महिन्याची तीन महिने जर हार्वेस्टिंग झाली तर ती कुठलाच मेळ लागत नाही ती.
हां. तर नाही नाही की बरोबर.
तुम्हाला बी कल्पना आहे त्याची.
हां हां हां.
तर तुम्ही किती वर्ष झालं केळी अं, करताय?
केळ करतोय त्याला मी झालं दोन वर्षे.
दोन वर्ष झालं करताय. मग ते ह्या वर्षी लयच अं, तुम्हाला कस तरीच वाटलं.
हा, उन्हामुळे जरा टेम्परेचरमुळे ते साधलंच नाही यावेळेस, म्हणजे थोडं मना वेगळंच झालं थोडं.
हा. आणि तुम्ही काय म्हणजे काय नाही ते केलं असेल ह्याला.
केलंय केलंय.
आणि तुम्ही वर्ष झालं व्हिडिओ बघताय.
बघतोय की.
पण शेवट अं, तुम्हाला वाटलंच आणि ही एकदा आपण जुगार खेळलोय म्हणून एकदा वापरूनच बघावं आपण.
हां. बघा सरला मला फोनच लावा वाटायला लागला पुन्हा हे बघूनच मला, कारण का व्हिडिओ बी ऐकलं तुमचं, बाहेरचं व्हिडिओ ऐकल्यामुळं तुम्हाला केव्हा मला फोन करायचे झालं. आज आहे तारीख नऊ
नऊ सात दोन हजार चोवीस.
नऊ सात दोन हजार चोवीस.
तर अजून आजपासून आपण एक दीड महिन्यामध्ये ह्यात किती बदल होतोय, काय बदल होतोय ते आपण व्हिडिओच्या स्वरूपात दाखवणार आहे.
हां. हो ठीक आहे.
तर अं, दिलेल्या माहितीबद्दल आभार आहे, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
माझं नाव आहे माधव नारायण शिंदे, राहणार माळेगाव.
ग- गाव माळेगाव आणि तालुका
माढा, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती.
हं.
आपण ह्या प्लॉटची पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती नऊ जुलै दोन हजार चोवीस, बरोबर आहे का नाही?
बर. हो.
बघत सर आलते.
हो.
अगदी तुम्ही पहिल्या झाडापासून त्या दुसऱ्या आणि तिसऱ्या झाडाच्या मध्ये होते आणि इथं तुमचे एक दोन तुटळे आहेत, इथं भगत सर उभा होते.
हो. हां हां.
अशाच पद्धतीने पाठीमागं पोल वगैरे आणि त्या पूर्वावस्थेमध्ये बरेच काही म्हणजे तुमचे विचारांचे देवाणघेवाण आहे.
हो. होय.
त्या व्हिडिओमध्ये किती दिवसाची केळी आहे, अं, खालीवर झालेली आहे, काय अपेक्षा आहे, वाढली पाहिजे नाही. तर आज तारीख काय आहे बरं?
आज तारीख अ, आठ आहे.
आठ
हां,
आठ सप्टेंबर,
दोन हजार चोवीस.
हां, जे आठ नऊ आपण दोन हजार चोवीस असं म्हणू. तर ह्या केळीला तुम्ही जे वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन घेण्या अगोदर थोडक्यात तुम्हाला हे म्हणजे कल्पना कुठून लागली की बाबा हे वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन थोडंसं आहे बाबा रिझल्ट द्यायसारखं, असं माहिती कोणाकडून भेटली तुम्हाला?
हं. बर. मी व्हिडिओ बघितलं बघा,
यूट्यूबला. बर.
यूट्यूबला व्हिडिओ बघितलं आणि आमचे भगत सरची माझी थोडी चर्चा बी झाली.
हां
मग अ, माझ्या परत लक्षात आलं काय लावलं आपण ह्याला जवळजवळ दोन अडीच तीन महिने झालं, केळी बी थोडी अशी आहे, व्हिडिओ तर आपण बघतोय.
हां हो.
मग म्हणलं सरला आपण थोडा फोनच करून बघावं.
बर बर बर. <laughs>
फोन केला तर सरनं मला सांगितलं मी आज बाहेर आहे, उद्या मी येतो प्लॉटवर तुमच्या.
हां बर बर.
आले बी ते आलं, दावली परिस्थितीतली मी इथली बघा हो का असं आहे आणि होत असलं व्यवस्थित तर सांगा.
हां हां बर
ते म्हणले शंभर टक्के करू, शंभर टक्के करू आपण, फक्त मी देतो एवढं तुमच्या वेळेच्या वेळेवर घ्या तुम्ही, ठीक आहे मग.
बर बर. हम्म, हम्म. मार्गदर्शन व्यवस्थित वापरा, बरोबर आहे.
हां, मग ते त्यांनी दिल्याप्रमाणे मी केलं सगळं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग हो का असा बदल दाखवतोय मी.
मला काय म्हणायचे, पहिल्या व्हिडिओमध्ये ह्या कोपऱ्यावर झाड आहे, अशा पद्धतीने झाडं आणि ह्या आपलं वांग्याच्या झाडासारखी कुठं कुठं बारीक कुठं मोठं अशी झाडं आता बी आहेत, नाही असा विषय नाही, पण अं, जे मोठं होतं आणि जे बारीक होतं, तर आता हे झाड त्या झाडाच्या आसपास असेल, म्हणजे कमरेला पण त्याचा शेंडा जर असा केला पाल्याचा तर लागत असेल किंवा नसेल, ते पहिल्या व्हिडिओमध्ये दिसतोय.
हां हां होय होतं होतं आहे. हां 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 हं, हं, हं. हां हां दिसतो.
पण आता जर बघितलं हे तुमच्यापासलं झाड तर ह्याची उंची कुठे गेली,
हं. भरपूर झाली ना हे.
असं हातभर आपण असं हातवर जरी केला तर हाताच्या वर कमीत कमी तीन चार फूट, आणि हे पण आपण असं वरती केलं तर हाताच्या वर एक तीन तीन चार फूट सहज येईल, आहे का नाही?
हो हो हां. हं. हं, हं. हो, तीन चार फूट. हां हं.
मला काय म्हणायचंय, आज जवळपास अं, भगत सरांनी वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन देऊन तुम्हाला अं, दोन महिन्याला एक दिवस कमी, म्हणजे सर नऊ जुलैला आले, नऊ नऊ जुलै, नऊ ऑगस्ट, नऊ सप्टेंबर, म्हणजे उद्या ह्याला दोन महिने मार्गदर्शन देऊन पूर्ण होते.
बर. हो आहे की. बर. पूर्ण होते.
तर मला काय म्हणायचे, घेण्या अगोदर शंका असेल तुमच्याकडे थोडे होईना, कारण पैसे द्यायचे.
हं. शंका असतेच की, मनात शंका असते.
<laughs> हा, तर मला काय म्हणायचं, घेण्या अगोदर शंका होती आणि आज तुम्ही वापरून एक थोडक्यात समाधानी आहेत.
हां आई समाज
तर घेण्या अगोदर शंका काय होती आणि आत्ता काय वाटतंय ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल शेतकऱ्यांना?
घेण्या अगोदरची शंका होती, आपण बघितलं तर बाहेर व्हिडिओ बघितले ते, तर व्हिडिओ तर आपल्याला बघून शेतकरी बोलतात ऐकून आपल्याला बरं वाटतंय, मग घेऊनच बघू काय जे जे काय घडेल ते घडेल.
हो. काय होईन ती बघू बघूच.
मग मी सरला विचारलं, बाबा हे तुमचं अं, घेऊ का माझं माझ्या मध माझं बी वापरू का तुमचं, म्हणजे हे हे त्यांना एन पी के बी त्यांनी सांगितलं ते बी चालूच राहू द्या आणि आपलं बी चालू राहू द्या, कारण का आपलं बी घ्यायला थोडं अं, चांगलंच आहे आणि ते बंद करून कसं चालणार आहे पूर्ण तुम्हाला.
हां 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 हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग आम्ही दो- दो ठेवताना दोन्ही बी ठेवलं आणि दुईच्या ह्याच्यामुळं आमचं समाधान आहे आता ह्याच्यात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. मला काय म्हणायचं आहे, तुम्ही त्या म- पहिल्या अवस्थेच्या व्हिडिओमध्ये तुम्ही भेसळ आणलेला दिसतोच आहे, आम्ही त्याला काही नाही म्हणणार नाही.
होय. हां.
पण मला काय म्हणायचं बघा, प्रत्येक शेतकरी भेसळ टाकतोच आणि टाकावं लागतं त्याला.
हं.
आपला बी नाही नाही आपलं बी त्याला असं म्हणणं नाही की आमच्या जीव असं आम्ही पण म्हणत नाही कधी.
टाकावं लागतोच. हां हां. हं.
पण बघा मला काय म्हणायचे तुम्हाला एक अं, तुम्ही केळी किती वर्षापासून करताय?
केळी मी ह्याच्या आधी एकदा केली ती, त्यावेळेस मी माझा फळ प्लॉट थोडा फेलच गेलेला.
हां हां हां
परत ही केला एकदा केली, साडे सोळा सतरा फाणी आता वर आहे, खोडवा आहे माझा चांगलं.
हम्म, हम्म.
गेल्या वर्षी माझे एकतीस रुपये पन्नास पैशाने गेलती.
एकतीस रुपये पन्नास पैसे.
हो.
हां, मला काय म्हणायचे, आपण जर पहिला व्हिडिओ जर आज बघितला तर त्या व्हिडिओमध्ये सरळ दिसतंय की पिकाने वय खाल्लेलं आहे,
मग हं. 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 हो बरोबर आहे.
खालीवर झालेलं आहे.
हो बरोबर आहे.
मग मला काय म्हणायचं, तुम्ही फक्त तुमच्या पद्धतीत तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं शेड्यूल ॲड केलं, जसं आपण वॉटर सोलेबल वगैरे आठवड्याला सोडतो, अशा पद्धतीने तु- तुम्ही फक्त एक महिन्याच्या अंतराने ह्याला सोललंय.
हं. हो हो. हं.
मग सोलल्यानंतर तुम्हाला किती दिवसांनी जाणवलं की ह्याच्यात काहीतरी ताकद आहे?
मला जाणवलं बघा.
रोवर सोडलं, रोवर सिलिकॉन सोडलं
हा रोवर सोल.
हम्म.
हां
आणि परत न गुरुथर सोडायचं तर तिथंच राहिलं.
थोडं लांबलं, हां थोडं पंधरा दिवस का हां
गुरुथर गुरुथर लांबलं नाहीतर
<laughs>
हां
ती जर तीन दिवसात सुटलं असतं
न- मग
हां हां.
अजून थोडा.
तुम्ही पंधरा दिवसात तुम्हाला जाणवलं असतं ते तुम्ही म्हणताय ते बी बरोबर आहे.
हं, हं, हं.
जसं पेरणी तशी उगवण.
उगवण बरोबर आहे.
<laughs> तुम्ही सोललं लेट, रिझल्ट लेट.
हां हां बरोबर.
तुम्ही जर सोललं असतं रोवर सोललं की तीन दिवसांनी गुरथर, तर तुम्हाला पंधरा दिवसात.
हं, हं, हं.
कारण आता माझे भरपूर व्हिडिओ आहेत, त्याचा जर सारांश काढला तर प्रत्येक शेतकऱ्याचा एक शब्द येतो या आठ ते पंधरा दिवसाच्या आसपास बऱ्याच शेतकऱ्या नव्वद टक्के शेतकऱ्यांचा तोच शब्द आहे की आठ ते पंधरा दिवसात सर आम्हाला रिझल्ट जाणवला.
हां बरं बरं. हं, हं.
फक्त आता त्याच्यात तुमचा एक वेगळा शब्द आहे की मला महिन्याच्या आसपास रिझल्ट जाणवला.
कुठला
ते तुमचं चुकलं नाही काही, तुम्ही शब्द बोलताय ते बरोबर आहे.
म्हणजे महिना वीस वीस ते पंचवीस दिवस महिन्याच्या आत म्हणजे मला धरा की पंधरा दिवस काय आणि वीस पंचवीस दिवस काय वीस.
नाही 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 तुम्ही बोलताय ते बरोबर.
हां.
कसं म्हणतोय मी, तुमच्याकडून गुरथरचा डोस हा लेट गेला, त्याच्यामुळे तुम्हाला तो रिझल्ट बी लेट.
हं, हं. लेट गेला.
कारण रोहर काय करतं, भूक तयार करते आणि गुरथर त्याची भूक भागवते, असं त्याचे कॉम्बिनेशन आहे.
हां हां हां. बरं बरं बरं
कंटेंट तर दोन्हीत बी भरपूर आहेत, रोहरमध्ये अकरा, गुरथरमध्ये तेवीस, पण ते कॉम्बिनेशन वेगळे आहे. कसं की रोहरनी भूक तयार करणं आणि गुरथरनी भूक भागवणं, विघटनाला दोन्ही कामं करतात.
बरं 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 बरं.
पण मग ह्याच्यात जर एक डिफरन्स राहिला खूप दिवसाचा तर ते रिझल्ट देतच आहे, पण मग रिझल्टला बी तसाच वेळ लागतो.
हं, हं, हं. हो, वेळ लागणारच आहे, खरं आहे.
हां, म्हणजे तुम्ही जे बोलताय ते बी खरंच आहे, मला ते सांगायचे.
बरोबर आहे, खरं तेच बोलायचं.
हां हां
मग आपली चुकी तरी समजते ना आपल्याला बी.
हां हो एकदम बरोबर.
बरोबर आहे का चुकीचं आहे? हां.
मला काय म्हणायचे, हा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा एक आपला उद्देश आहे की आज बघा तुम्ही असन किंवा आपला मार्केटमधला प्रत्येक शेतकरी कष्ट करतोय, खर्च करतोय, वेळ देतोय, आणि हे सगळं करत असताना जर प्लॉटने वय खाल्लं, प्लॉटनी अपेक्षेनुसार वाढ झाली नाही, अपेक्षेनुसार बुंदा झाला नाही, अपेक्षेनुसार गड पडला नाही, अपेक्षेनुसार एक महिन्यामध्ये येण झाली नाही, दीड दोन तीन महिन्यापर्यंत येण झाली आणि दीड दोन तीन महिने तो प्लॉट हार्वेस्टिंगला गेला, तर तिथं शेतकरी हरल्यात जमा आहे.
हं. हो. खरंय खरंय.
कारण ज्यावेळेस बॉक्स पॅकिंगला माल जातो आणि बॉक्स पॅकिंगचा जो काय रेट असेल, मी म्हणतो समजा आता चालू घडीला बाबा एक बावीस ते चोवीस सव्वीस जो काय असेल, आणि ज्यावेळेस मी म्हणतो समजा तुमचा जायचं टायमाला तीस पस्तीस असेल, जो काय असेल, पण उदाहरणार्थ आपण एक असं बघायला बॉक्स पॅकिंगचा रेट आहे तीस रुपये, तर ज्यावेळेस तो बॉक्स पॅकिंगला माल जात नाही त्यावेळेस रेट काय असतो बॉक्स बिगर बॉक्स पॅकिंगचा, म्हणजे पिकअपवाल्याचा रेट काय असतो?
माझं होय, आजी काय असेल, होय, काय पंधरा सोळा सतरा काय असं आहे.
मी म्हणतो दहा रुपये तरी तफावत असते का नाही?
दहा रुपये तरी आहे. हो, दहा रुपये तर आहे.
मग मला मी मुद्दाम तुम्हाला ह्या गोष्टी का सांगतोय की जर आम्ही काय उल्लेख केला नाही, तुम्ही काय आम्हाला थोडक्यात त्या गोष्टीचा आपण दोघांनी एकामेकाचं थोडक्यात ऐकून जर त्याची उत्तरं निघाली नाहीत आणि आपण हा व्हिडिओ काढतोय, शेतकरी बघा त्यात फक्त शेतकरी एकच अभ्यास करणार आहे की वापरलं की उचलता येईल, मग उचललं की बस.
हम्म. हम्म.
बघा बरं का, <laughs> मला हे उत्तर शेवटपर्यंत व्यवस्थित का काढायचे की तुम्ही आता हे वापरलं वापरलं आणि इथनं पुढं तुम्ही वापरायचं बंद केलं, केळी येण होणार आहे, निसून होणार आहे, गड बाहेर पडणार आहे, ते तुमचा माल कटिंगला जाणार आहे, तो पार्ट वेगळा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
फक्त आपण जिंकणार आहे कुठं आणि हरतोय कुठं, मला त्याचा उल्लेख करायचा थोडा, म्हणजे तुमचे मला शब्दाचे परफेक्ट उत्तर पाहिजेत की बघा तुम्ही आता हे करत असताना जर तुम्ही हे वापरलं नाही आणि तुमचा माल कटिंगला जर बॉक्स पॅकिंगला गेला तर अतिशय आनंद सगळ्यांचाच, पण ही जर आपला कटिंगला ह्याला गेला पिकअपवाल्याला दहा रुपयाचा तफावत नेणारा म्हणतो मी काढतो बरं का, पण पैशाला एक पंधरा दिवस महिनाभर थांबावं लागेल.
बरोबर बरोबर. बर. हो हो हो, खरं.
म्हणजे ऐकायचं सगळं त्याचं, कष्ट आपण केलंय, खर्च आपण केला, वेळ आपला गेलाय, ऐकायचं त्याचं.
हो.
आणि त्याचं ऐकत असताना घडतंय असं की जो चालू रेट आहे, समजा मी म्हणतो तीस रुपये रेट आहे, तो मागणार वीस रुपयांनी, आणि आपला उदाहरणार्थ मी म्हणतो एक हजार बाराशे झाडामध्ये तीस टन माल पकडा, तीस टन माल म्हणजे तिथं जर दहा रुपयाची तफावत पकडली तर तीन लाख रुपयाचा तीस टन मालामागं तीन लाख रुपये दहा रुपयाने जर पकडलं, तीस टन गुणुले दहा रुपये, तर तीन लाख रुपये तोटा तिथं झाला. दुसरी गोष्ट तोटा कुठं झाला अजून एक, की ज्या वेळेस हा माल तुमचा आपला वापरा बायो ऑरगॅनिक कंटिन्यू पहिल्यापासून शेवटपर्यंत वापरल्यामुळं एक तुमचा प्लस पॉईंट कुठं मिळतो तुम्हाला, बुंदा मोठा होणं, एकसारखी वाढ होणं, एका महिन्यात येण होणं, एकाच महिन्यात कटिंग होणं आणि कमीत कमी दोन रुपये मार्केटपासून रेट वाढून मिळणं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मी म्हणतो रेट तर वाढलेला कोणीच नाही नाही पकडू द्या, आपला मेजर इथं एक आपला प्लस पॉईंट कुठं मिळतो की सगळ्यांपासून तुमचा एक हजार ते बाराशे झाडामागं पाच टनाच्या पुढं तुम्हाला वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन वापरल्यामुळं एक्स्ट्रा उत्पादन मिळतं.
हम्म. हम्म. बर बर.
बघा बरं का, आता आपली झाडं किती ती
आपले ते दोन हजार पकडा.
दोनच हजार पकडू. आता दोन हजार झाड गुणुले पाच एका झाडामागं किलोनी वाढ पकडल्या तर दोन हजार झाडामाग किती वाढ झाली?
हम्म.
दहा टन झालं.
दहा टन.
हं.
मी म्हणतो चालू आता पंचवीस रुपये रेट आहे, येणाऱ्या दिवसात तीस पस्तीस बी असेल, पण आपण वीसच पकडू.
काय हा वीसच हा वीसच.
एक सरासरी हे आपल्याला गणित घालायच्यात.
हं.
वीस पकडली आणि दहा टन पकडलं, दहा टन गुणुले वीस रुपये, किती पैसे ब झाले? दोन लाख, बरोबर?
बरोबर.
दोन लाख नुसते हे जे झाले, अधिक आपला तोटा कुठं झालता तो तीस टन जर आपलं एकरी पकडला आपण तर आपल्याला तो दहा रुपये रेट जर कमी भेटला तर तिथे तीन लाख रुपये तोटा, बरोबर आहे का नाही?
हं. हो हो. तोटा तिथं. हं, हं, हं.
तो तोटा भरून निघणार तीन लाख, बरोबर का?
हं, हं.
अधिक आपला प्लस पॉईंट फायदा कुठं होणार हे दोन लाख, म्हणजे आपला फायदा सरासरी जर काढला तर चार ते पाच लाख रुपये फायदा आपल्याला दोन हजार झाडामध्ये एक्स्ट्रा होतो वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन घेतल्यामुळे.
हं, हं. हं.
आणि मी म्हणतो वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन न घेता बी खूप शेतकरी समाधानी आहेत आणि आपल्याला अभिमान आहे, आहेत समाधानी, आपल्याला अभिमान आहे.
बरोबर. बर.
आपण काय सगळ्याच शेतकऱ्यांकडे पोहोचू शकतो असा विषय नाही, सगळे शेतकरी काय वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन स्वीकारतील असा विषय नाही.
नाही.
पण माझं वैयक्तिक मत काय आहे तुम्हाला पटतंय का सांगा, की ज्यांचे प्लॉट खालीवर झालेले आहेत, वय खाल्लेलं आहे आणि एक आता अशी एक शाश्वती वाटाणा की आपला प्लॉट आपल्याला अपेक्षित उत्पादन देईन का नाही, एक स्वतःच्या मनाला सगळ्याच गोष्टीची जाणीव असते.
हं. हं. हं, हं. असते.
त्यावेळेस तरी माझं वैयक्तिक मत आहे की तुम्ही वापरा बायो ऑरगॅनिकला स्वीकार. तुम्हाला काय वाटतं ह्याच्यात?
आपण तर आपण तर शंभर टक्केच करणार.
नाही नाही तुम्ही करणार, पण मी आपल्या शेतकरी मित्रांसाठी माझं एक कळकळीची विनंती कुठली आहे की तुम्ही सक्सेस आहेत, तुम्ही नका वापरू.
शंभर. हं. हं, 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 हं.
समजा केळीमध्ये तुम्ही सक्सेस आहेत, बुंदा मोठा आहे, वय खाल्लेला नाही, काय नाही, तुम्ही नका वापरू.
बर.
पण ज्यांची काय केळी खालीवर झालेली आहे, आतापर्यंत ह्याला खूप खर्च झालेला आहे, हा गेलेला खर्च आपल्याला बाहेर काढायचा आहे, त्यावेळेस तरी आपल्याला म्हणजे ज्यावेळेस शाश्वती वाटत नाही की आपल्याला आता हे उत्पादन दिन का नाही अपेक्षित, त्यावेळेस तरी वापरा बायो ऑरगॅनिकला स्वीकारा.
हं, हं, हं. हं, हं. हं. बरोबर आहे. हं.
ह्याच्यात तुम्हाला काय चुकीचं वाटतं?
काही सुद्धा चुकीचं नाही, बरोबर आहे.
कारण मला काय म्हणायचं बघा, समजा आता हा पेन आहे, हा इथं पल्ला हुडाकला पाहिजे कुठं?
हं. हं. ते तर हिथंच हुडाकला पाहिजे ना.
आता ही जागा सोडून जर मी म्हणलं माझा पेन हरवला, माझा पेन हरवला, इकडं हुडाकला तर गावन का?
नाही नाही. हं. नाही गावात.
नाही गावात. मी तुमच्याकडून हे उत्तर का काढतोय माहिती आहे का, की आपण खर्च केलाय केळीवर, तर आपल्याला केळीतनंच खर्च बाहेर काढायचा आहे.
हं, हं, हं. खरं आहे ना.
म्हणजे ह्या जमिनीत आपण ह्या जमिनीवरती खर्च केलाय केळीसाठी, तर ह्या मातीत आपण पैसे घातल्यात, आपल्याला पैसे कुठनं बाहेर काढायच्यात?
हो. ह्यातनंच काढायचं.
जिथं हरवलंय तिथंच हुडकायचंय ना. म्हणजे जिथं खर्च केला तिथनंच जर आपण काढू शकतोय तर शंभर टक्के आपण सक्सेस.
हं, हं. बरोबर आहे.
मग मला काय म्हणायचं, केळीवरती खर्च केला आणि आपला एक साईड बिझनेस दुसरा काहीतरी आहे, ह्याच्यावर खूप खर्च झाला आणि साईड बिझनेसमधून तो खर्च कव्हर करतोय, शंभर टक्के होईल, मी म्हणणार नाही नाही.
हं, हं.
पण मला काय म्हणायचंय, ह्या वापरा बायो ऑरगॅनिक शोध त्यासाठी लावलाय. आज जर आपण बारकाईने अभ्यास केला कुठं की आपण टाकतोय खतं, सोडतोय वॉटर सोलेबल, शेणखत वगैरे सगळं टाकतोय आणि पीक अपेक्षित उचलत नाही.
हं. हं.
बारकावे छोटे छोटे आहेत बरं का, पण तोटेला मोठे मोठे, बारकावे छोटे छोटे, तोटे मोठे मोठे, आणि हे सगळं करून पीक अपेक्षित उचलत नाही.
आहे ते. हा आहे, आहे. मोठे.
नजर सांगते ना.
बरोबर आहे.
आणि मग आपण हे व्हिडिओ का बनवतोय आज? जर आपण पहिला व्हिडिओ, पहिले फोटो, ज्यावेळेस आपल्या प्रत्येक शब्दाला पहिला व्हिडिओ आणि पहिले फोटो असं जसं बोलतोय, असा पहिला व्हिडिओ आणि पहिले फोटो निघाले आणि आजचा फोटो आणि आजचा व्हिडिओ, तर बघणाऱ्यांच्या लक्षात येईल की हे खरं बोलतात.
खरं आहे ना, खरंच आहे, खरं आहे, खरं आहे.
कारण तुमचा हा व्हिडिओ आज आपण बोलतोय, पण इथं उभं राहायच्या आधी मी बघत सरांनी मला व्हिडिओ दावला, तर माझा शब्द काय होता तुम्हाला?
हम्म. मगाचा का?
हा
ते होता ते ते ऐकलेच की आता मी.
नाही नाही, हे खरं वाटन का नाही असं आज दिसतंय पाठीमागं.
हम्म. नाही नाही नाही, हा आहे ना शब्द तुमचा होता.
आपण जर पहिला व्हिडिओ आज काढलेला आहे म्हणून आपले शेतकरी आपले विश्वास ठेवतील, पण समजा आपण व्हिडिओ काढला नसता आणि आपण आज झाडं बघून थोडक्यात उभा राहतोय असं समोर त्याला जाणवलं तर आपले विश्वास कोण ठेवीन का?
हो. नाही ठेवत.
पण आज आपण लोकेशन तरी हलवलंय का?
नाही ना.
जिथं तुम्ही उभा राहिले तिथं तुम्हाला उभा व्हिडिओ बघून उभा केले, बघत सर इथं उभा राहिले, मी इथं उभा राहिले.
हो.
हे आपण एवढं का करतोय? हे व्हिडिओ बघता बघता चांगले पंधरा वीस मिनिटांचे होत्यात.
बरोबर.
पण मला काय म्हणायचे, आज प्रत्येक जण युट्यूबला वडापाव जरी बनवायचा म्हणलं तर तिथं वर टाकतोय, सर्च करतोय वडापाव कसा बनवायचा, करतोय का नाही?
हम्म.
आज थोडक्यात मीडियाचा जमाना झालाय. हे अमुक अमुक कसं करायचं, किंवा एखादी गाडी बिघडली असेल तर त्याचं एखादा इंजिन मधला कुठला पार्ट आहे तर तो तिथं सर्च करतोय आणि ती जे उत्तरं तिथं सहजासहजी भेटतात.
भेटते.
तसं आपण ह्या व्हिडिओ बनवण्या पाठीमागचा उद्देश आहे की केळी क्षेत्रातला जो शेतकरी सगळं काय करून थांबलेला आहे, थकलेला आहे, आणि आता त्याची एक मनस्थिती अशी झाली की मी मोडू
हम्म. हम्म. का ठेवू
ठेवू, त्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला एक प्रेरणा आहे की आपल्या ह्या भगत सरांच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून आपण एक दिशा देण्याचा प्रयत्न करतोय. दिशा आणि दशा दोनच शब्द आहेत. एक तर दिशा भेटली दशा होत नाही, आणि दिशा नाही भेटली तर दशा ठरलेली.
खरंय.
दिशा आणि दशा दोनच शब्द आहेत. दिशा भेटली की दशा होत नाही आणि दिशा नाही भेटली की दशा फिक्स आहे. मग ही व्हिडिओ बनवण्या पाठीमागचा उद्देश आहे की आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण आम्ही सर्व मार्गदर्शक वापरा बायो ऑरगॅनिकचे निमित्त आहेत. कष्ट सगळं तुमचंच आहे, प्रयत्न सगळे तुमचेच आहेत, वेळ तुम्हीच देताय, खर्च तुम्हीच करताय, पण तुम्ही तुमच्या मार्गदर्शनात ज्यावेळेस वापरा बायो ऑरगॅनिकला स्पर्श करताय त्यावेळेस तुमच्या जमिनीला ज्यावेळेस वापरा बायो ऑरगॅनिक स्पर्श करते त्यावेळेस परिसानी स्पर्श केल्यासारखं पीक वाढतंय सर.
खरं आहे. खरं आहे.
लोखंडाला जसा परिसाचा स्पर्श होतो आणि लोखंडाचं सोनं होतं, तुमच्या पिकाचं उत्पादनाचं तुम्हाला जर सोनं करून घ्यायचं असेल तर तुम्ही परिसाला स्पर्श म्हणजे वापरा बायो ऑरगॅनिकला स्पर्श केला आणि कंटिन्यू जर केलं तर येणारा दिवस विजयाचा असते. कशाचा?
विजय.
विजय ठरलेला आहे आपला, आणि विजय जर आपल्याला पाहिजेच असेल तर वापरा बायो ऑरगॅनिकला आपल्याला शो करा.
खरंच.
तुमचं केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी हे रिझल्टला घेऊन एक अ, सल्ला संदेश म्हणून तुम्ही काय सांगू शकता? हम्म.
पण मला माझ्या पैसे गेल्यासारखं माझं समाधान झालेलं आहे.
झालं, बरोबर आहे.
आणि आता एकच, आता जे तुम्ही देणार आहे व- आठ दिवसांनी द्याल पंधरा दिवसानं, ते एक आपलं द्यायचं.
आता काय नाही, आपल्याला फक्त वॉटर सोल्युबल जमिनीतनं महिन्याला डोस द्यायचा. आता काय असं मोठं अवघड नाही, त्याच्यामुळं बुंदा वगैरे बनणार आहे.
असं का? हम्म.
आता आपल्याला काय करायचं आहे, खाल्लेलं वय बाहेर काढण्यासाठी मी मागास तुम्हाला शब्द वापरलाय, त्या पद्धतीने आपल्याला डोस जरा वेगळ्या पद्धतीने घ्यायच्यात आणि आपल्याला खाल्लेलं वय बाहेर काढायचे. आणि ह्या ठिकाणी <clears throat> परत उभा राहून आपल्याला ह्या केळीची अजून एक दीड दोन महिन्यांनी हाईट किती झाली, यांच्या अगोदर बुंदा कसा झाला आणि कमळं कशी पडली, केवढी पडली, फणीत अंतर किती आहे, वादी लांबडी पडली का, अजून तिथं एक समाधान बघायचे.
हां हो. पडले. बर बर
ती समाधान बघून आपल्याला दुसरं समाधान कोणतं बघायचं, शेवटचा दिवस गोड व्हावा की ज्यावेळेस हार्वेस्टिंगला प्लॉट येणार आहे त्यावेळेस पण आम्ही तुमच्या कशी इथं येणार आहे.
बर या या हां
त्याचं कारण आहे की आम्हाला तुम्हाला फक्त विक्री करून सोडायचं नाही. ह्या कंपनीच्या मालकांची खूप कळकळीची विनंती आमच्या सर्व मार्गदर्शकांना की आपल्याला शेतकऱ्यासोबत शेवटपर्यंत राहायचे आणि शेवटपर्यंत राहून आपल्याला विश्वास द्यायचा आहे.
बरोबर.
आणि तो विश्वास जो पाहून शेतकरी आपल्याकडं येईल त्या शेतकऱ्याला पण शंभर टक्के वाचवण्याचा प्रयत्न पण करणार आहे.
बरोबर.
आणि ह्या मालकांची कळकळीची विनंती त्या दृष्टीने आम्ही काम वाटचाल का करतोय, ते आम्ही निमित्त आहे, पगार तर तिकडून आहे, आम्ही निमित्त आहे, पण समाधान तुमचं आहे आणि आनंद आम्हाला बी, कारण तुमची समाधान होत असताना आम्हाला आनंद का होतो.
हम्म. हो. अगदी बरोबर. हो आहे ना आनंद. हो. हा.
आणि आम्ही आता बघत सर मला काय म्हणायचे, ह्याचा रिझल्ट तेवढ्या ताकदीचा नसता.
हम्म.
आता ते अं, बऱ्याच शेतकऱ्यांना मार्गदर्शन देतात, यूट्यूबला सरांचे पण भगत सरांचे व्हिडिओ आहेत, अं, साळुंके साहेबांचे आहेत, मिटकल सरांचे. विषय असा आहे की जर आज आम्ही तुम्हाला दिलं एक दीड दोन महिन्यात आम्हाला तुमच्या पिकात बदल दिसले नाहीत, आम्ही ह्या कंपनीचं नाही मार्केटमधल्या कुठल्याच कंपनीचं काम करू शकत नाही जरी कंपनी पगार देत असली. तुम्हाला स्पष्ट सांगतो, आमच्या जागेवर तुम्ही जरी असले तरी नाही करू शकत.
बघ बघ.
कारण मला काय म्हणायचे, देऊ शकतो पण परत जाऊ शकत नाही, तिथं ते करायचं का?
हां.
आणि त्या दृष्टीने ह्याचा अनुभव ह्यांना आहे म्हणून तो पहिला व्हिडिओ निघाला. जर ह्याचा अनुभव उद्या येणारा दिवस जर आपला नाही तर आजचा दिवस तरी आपला तिथं वाया का घालवायचा, नाही घालू शकत कोणीच.
का घालवायचं? खरं आहे. नाही घालवू शकत.
तर त्या दृष्टीने हे काम चाललेलं आहे. आणि खूप शेतकऱ्यांना आपल्या ह्या वापरा बायो ऑरगॅनिकच्या माध्यमातून आमची तुम्हाला विनंती आहे, आमचे हे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील, हे आम्ही हे अं, शेतकऱ्यांसाठी काम करतोय, कंपनी शेतकऱ्यांसाठी काम करते असं तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये जर शेतकरी काही ग्रुप असतील, काय शेतकरी आपले शेती करत असताना फेल चालल्यात हे तुम्हाला जाणवत असेल तर अशा शेतकऱ्यांना हे वापरा बायो ऑरगॅनिकचे व्हिडिओ ते लिंक शेअर करा त्यांना, जेणेकरून तुमच्या एका लिंकमुळं जर काय शेतकऱ्यांचं केलेला खर्च, गेलेला वेळ, खाल्लेलं वय पिकाने, जर तो व्हिडिओ बघून तो शेतकरी वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन वापरून जर तो शेतकरी वाचत असेल तर खूप मोठं पुण्य लागणार आहे.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. ठीक आहे, ठीक.
आणि पुण्याचा पारा सगळ्यांनी थोडा थोडा करावा असं मला वाटतं.
खरंच आहे.
कारण थोडं ते आपण म- मराठी म्हणे ना, पाटी एखादी उचलायची असेल तर थोडं थोडं हात सगळ्यांनी लावला तर ती सहज उचलली जाते, मग ती किती जड असू दे.
जाते. किती जड असो.
तर शेतकऱ्याला वाचवण्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी थोडं थोडं जर हात लावला तर आपण अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू. तुम्हाला काय वाटतं?
अगदी बरोबर आहे, तुम्ही बोललेलं अगदी बरोबर आहे.
कारण आम्ही किती जरी प्रयत्न केला तर आम्ही किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे?
काय?
पण आमच्या जागेवर जर तुम्ही सांगितलं की मी साहेब रिझल्ट घेतलाय, वापरले आणि तुम्ही लबाड काय वाटत असेल तर माझा प्लॉट बघायचा तर मी म्हणतो आमचं बोलण्याचा वेळ वाचन, आपण आपल्या शेतकरी मित्रांना वाचू.
हो.
आम्ही मग कुठल्याही शेतकऱ्याने आम्हाला कॉल केला, काय केलं, आम्ही त्या प्लॉटवर जाऊ, एक तास, अर्धा तास, दहा मिनिटं वेळ देऊ.
हं.
पण शेतकऱ्याने शेतकऱ्यांनी सांगितलं तर आपण एकमेकाचा वेळ वाचू.
हो.
ह्याच्या पुढं काय?
खरंच आहे.
बरोबर आहे का नाही?
हं.
तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून, समाधान भगत सरांकडून, करमाळचे गजानन साळुंके सरांकडून, तुमच्या गावच्या आपल्या सुहास मिटकल सरांकडून, सर्वांकडून आणि आपल्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीला जसं घडलं तसं केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही कळकळीने सांगितलं त्याबद्दल तुमचं साहेब मनापासून खूप खूप धन्यवाद.
हं.